भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त शफी बिल्डर मित्रमंडळाच्या वतीने भव्य रक्तदान शिबिर. नमस्कार, जनहित न्यूज liveमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. भारताच्या 77व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त आपणही समाजाचे काही देणे लागतो या सामाजिक भावनेतून शफी बिल्डर मित्रमंडळाच्या वतीने नांदेड शहरातील देगलूर नाका परिसरामध्ये भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिरास काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजेश भाऊ पावडे, किसान सेलचे माधव पावडे, वाजिद अन्सारी, काँग्रेस अल्पसंख्याक सेलचे अब्दुल करीम यांच्यासह काँग्रेसच्या असंख्य पदाधिकाऱ्यांनी भेट देऊन या कार्यकर्त्यांचा उत्साह वाढवला. सुरुवातीला राजेश भाऊ पावडे आणि काँग्रेसच्या सर्व पदाधिकाऱ्यांचा मित्रमंडळाच्या वतीने पुष्पहार, शाल देऊन सत्कार करण्यात आला. या रक्तदान शिबिरामध्ये सकाळपासून रक्तदात्यांनी मोठ्या प्रमाणात रक्तदान करून आपले सामाजिक कार्य पार पाडले. या रक्तदान शिबिरामध्ये 1100 रक्तदात्यांनी रक्तदान केले.
आज प्रजासत्ताक दिन के निमित्त के ऊपर हमारे मित्र शफी बिल्डर्स की ओर से, मित्र मंडल की ओर से जो ब्लड कैंप लिए वाला है, जो ब्लड कैंप सवेरे 9 बजे से जो स्टार्ट हो गया, अभी 5 बज रहे। आज दिन भर वो कैंप है। अभी तक मेरे ख्याल से 350 के करीब बॉटल जमा हुए वाले। और ये शफी भाई हमेशा ये 6-7 साल से जो कैंप लेते हैं और ये साल उन्होंने कांग्रेस की ओर से, तो कांग्रेस के झंडे के नीचे ब्लड कैंप लिया। मैं उनको कांग्रेस का जिलाध्यक्ष के नाते मैं उनको मुबारकबाद देता हूँ। आज हमारे साथ किसान सेल के माधवराव पवळे जी है, हमारे साथ अल्पसंख्याक सेल के हमारे अनिल कुरैशी साहब है, हमारे साथ अभी हमारे मित्र और धड़ाड़ी के कार्यकर्ता वाजिद अंसारी साहब है। तो मैं आपको यही कहना चाहूँगा कि आने वाले दिनों में शफी साहब को अल्लाह ताला अच्छी सेहत दे और उनके हाथ से और अच्छा काम हो जाए। और ये काम ऐसा है कि हर समाज का लोग, कोई जात का समाज का बंदा रहो, उनको जो बीमार गिरेगा उसको जो ब्लड मिलता है, एक अच्छी बात है। और ये दिल से काम करते हैं और आने वाले दिनों में हम उनको और भी दूसरी तरफ भी कैंप लेने का प्रोत्साहित कर रहे हैं। और मैं मेरी तरफ से और हमारे कांग्रेस पक्ष की तरफ से मैं उनको मुबारकबाद देते हुए मेरे दोस्त, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय।
हा सातवा वर्ष होता स्वच्छता दिवसानिमित्त, कारण आज जे तारीख होती, सर्वात महत्वाची तारीख होती 26/26/2026.
आज शफी बिल्डर यांच्या मित्रमंडळाच्या वतीने व नांदेड काँग्रेसच्या वतीने शिबिर ठेवण्यात आलं होतं. सकाळपासून बरेच लोकांनी रक्तदान शिबिर केलेलं आहे, रक्तदान दान केलेलं आहे आणि सकाळपासूनही लोकांची, युवकांची, युवतींची फार गर्दी जमलेली आहे. याच्यामध्ये आदरणीय SP साहेबाचा व आदरणीय रवींद्र चव्हाण साहब खासदार साहेबाचा, नगराध्यक्ष हाजी अब्दुल सत्तार साहब का और युवा नेता अब्दुल गफ्फार साहब, इनके साथ में अजीज भाई कुरैशी, पौड़े साहब और सभी उत्तर दक्षिण के अध्यक्ष, पदाधिकारी यांच्यासोबत आलेले समदे कार्यकर्ता व निवडून आलेले नगरसेवक सर्वांनी इथे उपस्थिती लावली व जवळपास 1100च्या वरी आतापर्यंत रक्तदान झालेलं आहे व संध्याकाळपर्यंत आमची अशी इच्छा आहे की जवळपास 15च्या खरीब कमीत कमी रक्तदान होतील. आणि ज्या युवकांनी आम्हाला सहकार्य केले, नेतागणांनी जे आम्हाला सहकार्य केले, सर्वांचा धन्यवाद व्यक्त करतो. परत मीडियाचा धन्यवाद व्यक्त करतो आणि सर्वांना आजच्या या शुभ अवसरावर आम्हाला रक्तदान शिबिर केल्यामुळे त्यांचा धन्यवाद व्यक्त करतो व जिथे आम्हाला संधी भेटली तिथे आम्ही रक्तदान करावा असे आवाहन करतो. मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल सर्वांचा आभार. जय हिंद, काँग्रेस.